विद्यार्थी मित्र हो, ChalaSareShikuya या एज्युकेशन चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. या चॅनलद्वारे आपण आपल्या विद्यार्थी मित्रांसाठी महत्त्वपूर्ण अशी इन्फॉर्मेशन देत असतो. विद्यार्थी मित्र हो, आजच्या या लाईव्हमध्ये आपण काही महत्त्वाचे असे मराठीचे पॉइंट्स पाहणार आहे. तर चला आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्यामध्ये बघा, पहिला जो पॉइंट आहे तो आहे एक शब्द अनेक अर्थ. तर माया, माया म्हणजे प्रेम, पैसा. त्यानंतर आकडा, आकडा अंक, चिंचेचा आकडा देखील म्हणतात. त्यानंतरचे नेक्स्ट आहे पत्र, पत्र म्हणजे पान, चिठ्ठी. त्यानंतर टाक, टाक म्हणजे लेखणी आणि टाकणे. अनंत, अनंत म्हणजे अमर्याद आणि विष्णूला देखील समानार्थी शब्द आहे अनंत. त्यानंतरचा बघा नेक्स्ट जो आहे ते आहे वर. वर म्हणजे आशीर्वाद आणि नवरदेव. नवरदेवाला देखील वर असे म्हणतात, आशीर्वाद. त्यानंतर मुद्रा, मुद्रा म्हणजे चेहरा आणि नाणे. त्यानंतर पक्ष, पक्ष म्हणजे बाजू, गट, पंधरवाडा. तर बघा पक्षासाठी एवढे एका शब्दासाठी तीन अर्थ आहेत. पक्ष म्हणजे बाजू, गट आणि पंधरवाडा. त्यानंतरचे नेक्स्ट आहे कर. कर म्हणजे हात आणि महसूल. हाताला देखील कर हा समानार्थी शब्द आहे, त्यासोबत महसूल. आणि त्यानंतर अंबर, अंबर म्हणजे आकाश, वस्त्र. आकाशाला देखील समानार्थी शब्द आहे अंबर आणि वस्त्राला देखील आहे. त्यानंतर आहे टाक, टाक म्हणजे लेखणी आणि टाकणे. त्यानंतरच आहे वर्ण, वर्ण म्हणजे रंग, अक्षर. त्यानंतर अंक, अंक म्हणजे आकडे आणि मांडी. त्यानंतरचे नेक्स्ट आहे मित्र, सूर्य आणि दोस्त, ह्याला देखील मित्र असं आहे. त्यानंतर बघा नेक्स्ट, आता बघा आपण येथे काही महत्वाचे असे एका शब्दाचे अनेक अर्थ पाहिलेले आहेत. त्यानंतर नेक्स्ट जो आहे ते आहेत समूहदर्शक शब्द. त्यामध्ये बघा लोकांची गर्दी जमाव, लोकांच्या समूहाला गर्दी जमाव असे म्हणतात. त्यानंतर संतांची मांदियाळी. त्यानंतर नेक्स्ट आहे फुलांचा गुच्छ, मुंग्यांची रांग, लमानांचा तांडा, उंटांचा देखील तांडाच असतो. त्यानंतर वाचकांचा मेळावा, वाचकांचा जो असतो तो मेळावा असतो. त्यानंतर वाळूचा वाळूचा ढीग, सैन्यांची फलटण, त्यानंतर तारकांचा पुंज, लाकडाची मोळी असते. त्यानंतर किल्ल्यांचा किल्ल्यांचा जुडगा असतो. त्यानंतर बघा नेक्स्ट जे आहे ते आहे खेळाडूंचा खेळाडूंचा संघ, लोकप्रतिनिधींची संसद असते. त्यानंतर जहाजांचा काफिला जहाजांचा काफिला असतो. त्यानंतर नेक्स्ट आहे साधूंचा साधूंचा जथ्था. त्यानंतर वस्तूंचे वस्तूंचे भांडार, आदिवासींचा समूह, वानरांची असते ती टोळी असते. त्यानंतर केळाचा घड, माणसांचा घोळका असतो. त्यानंतर लता वेलींचा कुंज, दरेडोखोरांची टोळी. त्यानंतर नेक्स्ट जे आहे ते पक्ष्यांचा थवा असतो, विमानांचा ताफा, मधमाशांचे मोहळ. आणि नेक्स्ट जे आहे ते आहे वारकऱ्यांची दिंडी. तर बघा इथे आपण समूहदर्शक शब्द देखील पाहिलेले आहेत. marathi व्याकरणासाठी हे खूप महत्वाचे आहेत. अजून एकदा आपण रिव्हिजन करूया. त्यामध्ये लोकांची गर्दी, जमाव, त्यानंतर संतांची मांदियाळी, फुलांचा गुच्छ, मुंग्यांची जी असते ती रांग असते, लमाणांचा तांडा, उंटांचा देखील तांडाच असतो, वाचकांचा मेळावा, वाळूचा ढीग असतो. त्यानंतर सैन्यांची सैन्यांची जी असते ती फलटण असते, तारकांचा पुंज असतो, लाकडांची मोळी असते, किल्ल्यांचा जुडगा असतो. त्यानंतर खेळाडूंचा संघ, लोकप्रतिनिधींची संसद असते, जहाजांचा काफिला असतो. त्यानंतर साधूंचा जथ्था असतो, वस्तूंचे भांडार असते, आदिवासींचा समूह, वानरांची टोळी, केळीचा घड, माणसांचा घोळका, त्यानंतर लता वेलींचा कुंज, त्यानंतर दरेडोखोरांची टोळी, पक्ष्यांचा थवा, विमानांचा ताफा, मधमाशांचे मोहोळ, वारकऱ्यांची दिंडी असते. त्यानंतर बघा आपले जे नेक्स्ट आहे ते आहे शब्दसमूहाबद्दल एक शब्द. त्यामध्ये पहिले आहे खूप विस्तार असलेले, विस्तीर्ण. त्यानंतर अस्वलाचा खेळ करणारा, अस्वलांचा खेळ करणारा जो असतो तो दरवेशी असतो. त्यानंतर आवरता येणार नाही असे अनावर, सतत कष्ट करणारे कष्टाळू, एखादी गोष्ट नाही अशी स्थिती अभाव, आकाशात गमन करणारा खग, कधीही मरण नसणारे अमर. त्यानंतर खेळाडूंच्या संघाचा प्रमुख कर्णधार, कमी बुद्धी असलेला मतिमंद, कसलेही व्यसन नसणारा निर्व्यसनी. त्यानंतर नवीन मते स्वीकारणारा पुरोगामी, कधीही ज्याचा नाश नाही असे अविनाश, पाऊस अजिबात न पडणे अवर्षण, उदयाला येत असलेले उदयोन्मुख, हत्तीला काबूत ठेवणारा माहूत. तर बघा, इथे आपण अनेक शब्दांबद्दल एक शब्द देखील पाहिलेला आहे. हे देखील माहिती तुम्हाला महत्त्वाची ठरेल. Thank you.